अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण दोन दिवसापासून पाहत आहोत की आता येत्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी सप्ताह काळ सुरू होणार आहे तीस एप्रिलपासून ते सहा मे पर्यंत. त्यानिमित्त मी दोन दिवसापासून गुरुचरित्र पारायण म्हणजे का वाचायला हवं, त्याचबरोबर कालच्या वेळेमध्ये आपण पाहिलं की गुरुचरित्र पारायण करताना काय नियमांचं पालन करायला पाहिजे आहे, त्याचबरोबर काय अटी आहेत ज्याचा खूप मोठा बाऊ केला आहे, तर त्या साध्या सोप्या अशा शब्दामध्ये तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच. तर त्याचबरोबर ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. पण आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी स्वामींच्या सेवेत आलेले आहे किंवा ज्यांना केंद्रामध्ये सामूहिकरित्या आपल्याला केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताह काळामध्ये सहभाग नाही घेता येणार आहे काही कारणास्तव, पण तुम्ही तुमच्या घरी सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करू शकता. आणि जे कोणी सेवेकरी ताई दादा घरच्या घरी स्वामी समर्थ स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा आहे त्यांनी घरच्या घरी स्वामी म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पारायण चालू करायचं आहे त्यावेळेस आपल्याला घरच्या घरी गुरुचरित्र ग्रंथाचे ग्रंथासाठी सप्ताहानिमित्त आपल्याला कशी मांडणी करायची आहे, पूजेची मांडणी कशी असायला हवी, अतिशय साधी सोपी पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त काही तामझाम सांगणार नाही आहे, कारण की आपलं गुरुचरित्र सप्ताहामध्ये फक्त आणि फक्त आपल्या सेवेला महत्त्व द्यायचं आहे. आपल्या जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल आपल्याकडून ते बघायचं आहे, जेणेकरून आपण आपल्या स्वामी समर्थ महाराजांपर्यंत किंवा दत्तगुरु महाराजांपर्यंत कसे पोहोचू, त्यांचा आपला साक्षात साक्षात्कार कसा होईल, अनुभूती कशी मिळेल याचा आपल्याला जास्त प्रयत्न करायचा आहे. तर त्यामुळे जास्त अतिशय साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाच्या निमित्ताने आपल्या घरच्या घरी पूजेची मांडणी कशी करायची आहे ती सांगणार आहे. त्याचबरोबर सप्ताह काळामध्ये सात दिवस आपल्याला पूजेच्या म्हणजे पोथीला किंवा पूजेसमोर काय नैवेद्य ठेवायचा आहे ते सुद्धा सांगणार आहेत. आणि घरच्या घरी जे स्वामीचे जे गुरुचरित्र ग्रंथानिमित्त पारायणाला बसणार आहेत त्यांनी थोडक्यात काय नियमांचं पालन करायचं आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे पूजेची मांडणी कशी केलेली आहे, कशी असायला हवी ती दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. पण नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. तर मंडळींनो, तुम्हाला तर माहिती आहे की तीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून आपला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी सप्ताह काळ सुरू होणार आहे. तर तीस एप्रिलला सुरू होणार का सप्ताह काळ हा अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा केंद्रांमध्ये प्रत्येक केंद्रामध्ये खूप खूप धूमधडाक्यामध्ये खूप अतिशय मोठ्या उत्साहामध्ये हा सप्ताह काळ सुरू असतो. पण त्यानिमित्ताने आपल्याला सामूहिकरित्या जर सहभाग घेता आलाच तर मी सांगेल की ज्यांना खूप खूपच कठीण अतिशय समस्याच आहे की मला केंद्रामध्ये सामूहिकरित्या किंवा केंद्रामध्ये जो टायमिंग आहे गुरुचरित्र वाचनाचा त्या टायमिंगला मला तिथे नाही जाता येते किंवा त्या वेळेमध्ये मला नाही जमत आहे, लहान मुलं आहेत, मिस्टर काही घरामध्ये काम आहेत किंवा आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल किंवा नाही जमत, जायला तिथे भरपूर कामं असल्यामुळे किंवा काही काहीतरी अडचण असल्यामुळे, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करू शकता. कारण की कसं आहे ना, तुमच्या मनामध्ये जर फक्त विचार जरी आला ना की मी यावेळेस सप्ताहामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा तुमच्या मनामध्ये म्हणजे आली जरी सुद्धा ना, तर तुमच्यासारखं कोणी भाग्यवान असं नाही, मी असं असं सांगेल. कारण की ती इच्छा ती इच्छा फक्त स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्तप्रभूंचीच असेल, जेणेकरून तुमच्या मनामध्ये विचार तरी आला की आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला हवं. हे प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येत नाही, मी खूपदा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये हा विचार तरी आला की मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला हवं. आणि आलाय ना विचार तर काही मागे पुढे न बघता आपले मासे स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, घरामध्ये मासिक धर्म झाला आहे, विटाळ संपला आहे, कुठल्या प्रकारचं काही लग्न कार्य वगैरे मध्ये न नसेल, कुठलेही अर्जंट काम नसेल, तर आवर्जून आवर्जून सांगेल की घरच्या घरी का होईना आपण गुरुचरित्र ग्रंथाच्या सप्ताहामध्ये सहभाग घ्यायलाच हवा. भले तुम्हाला एक ग्रंथाचं पुण्य मिळेल, पण तुम्हाला अडचण आहे म्हणून पण. आणि अजून सांगेल की ज्यांना खूपच जास्त अडचण आहे त्यांनीच घरच्या घरी पारायणाला बसा. ज्यांच्या गावामध्ये केंद्र जवळ नाही आहे, मठ जवळ नाही आहे, त्यांनी घरामध्ये पूजा मांडणी करून सप्ताहाला सुरुवात करा, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा वाचनाला. पण ज्यांना कोणाला केंद्र जवळ आहे, तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला वेळ आहे, त्यांनी नक्की आवर्जून सामूहिकरित्या केंद्रामध्ये सहभाग घ्यावा, कारण की त्याचं पुण्य अगणित आहे, अगणित आहे. केंद्रामध्ये बसून जर तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं वाचन केलं तर. आणि केंद्रामध्ये जे वाचनाला बसतात त्यांना पूजा मांडणी करायची काही गरज नसतेच, कारण की गाभाऱ्यामध्ये सगळी पूजा मांडणी केलेली असते सेवेकरांनी. फक्त जे घरी स्वामींच्या म्हणजे गुरुच्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाला बसणार आहेत त्यांनी पूजा मांडणी कशी करायची आहे ही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत आणि थोडक्यात थोडे नियम आहेत ते पण सांगणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की आता ज्यांना कोणाला मास तीस एप्रिलपर्यंत म्हणजे तीस एप्रिलला समजा काही ताई दादा ताईंचा मासिक धर्म असेल, चौथा दिवस आला येणार असेल तीस तारखेला, तीस एप्रिलला ज्या दिवसापासून आपला सप्ताह सुरू होतो, तर त्यांनी सांगेल की त्यांनी सप्ताहाला बसू नका, कारण की चौथा दिवस असेल तर सप्ताहाला बसता येत नाही, गुरुचरित्र वाचनाला सुरुवात करता येत नाही. आणि पाचवा दिवस असेल, काही त्रास नसेल हो तर आवर्जून तुम्ही या वाचनाला सुरुवात करू शकता. दोनदा तुम्ही स्वतःला म्हणजे एकदा सकाळी आपण शुचिर्भूत तर होतोच, पण नंतर ज्यावेळेस आपण पारायणाला सुरुवात करणार आहे त्यावेळेस सुद्धा आंघोळ करून परत एकदा तुम्ही वाचनाला सुरुवात करू शकता. अजून एक पर्याय सांगेल तुम्हाला, ज्यांना कोणाला खूप खूप इच्छा आहे गुरुचरित्र वाचनाला सुरुवात करण्याची, आवर्जून सांगेल की भले तुमचा चौथा दिवस असेल अठरा तारखे आपल्या सॉरी तीस तारखेला तुमचा समजा तर चौथा दिवस असेल तर त्या दिवशी फक्त सुरुवात करून द्या तुम्ही, म्हणजे घरामध्ये कोणाला तरी पूजा मांडणी करायला लावा. आणि त्याचबरोबर तुम्हाला काही थोडक्यात म्हणजे थोडाफार त्रास होत असेल पण एवढा नाही, पण तुम्हाला गुरुचरित्र पारायण घरामध्ये करायची इच्छा आहे, स्वतःला करायची इच्छा आहे, तर आवर्जून ज्या दिवशी सुरुवात होणार आहे त्या दिवशी तीस एप्रिलला तुम्ही कोणाकडून तरी पूजा मांडणी करून घ्या घरामध्ये, त्यांच्याकडून वाचन सुद्धा करून घ्या. पहिले जे पहिल्या दिवसाचे जे अध्याय आहेत ते अध्याय दाखव अध्याय वाचून नैवेद्य दाखवून आरती करून घ्या पहिल्या दिवशी. आणि जर पाच दुसऱ्या दिवशी पाचवा दिवस तुमचा येणार आहे, काही त्रास नसेल होणार तर तुम्ही त्यावेळेस कंटिन्यू करू शकता.
तुम्ही स्वतः वाचनाला बसू शकता, असं पण जमू शकतं. ज्यांची खूप प्र म्हणजे प्रखर इच्छा आहे त्यांच्यासाठी सांगते आहे. पण ज्यांचा कोणाचा तिसरा किंवा चौथा दिवस असेल तीस एप्रिलपासून तीस एप्रिल तारखेला, तर त्यांना सप्ताहाला बसता येणार नाही. त्यांच्यासाठी मी अजून सांगेल की ज्यांना या सप्ताहामध्ये मासिक धर्म किंवा इतर काही गोष्टींमुळे सुरुवात नाही करता आली पारायणाला, त्यांनी इतर कोणत्या सेवा करता येतील यावर सुद्धा माझा व्हिडिओ येईल, नक्की नक्की तो पण व्हिडिओ पहा. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मासिक धर्माचा तर काही प्रश्न तो सांगितला आहे तुम्हाला. अजून एक गोष्ट, तुमच्या मनामध्ये जर विचार आला आहे की मला गुरुचरित्र ग्रंथाचं घरा घरामध्ये पारायणाला सुरुवात करायची आहे, पारायण करायचं आहे, तर आवर्जून सांगते की घरामध्ये तुम्ही जो वाचनाला बसणार आहे त्याला तर नियम लागू होतातच, पण घरामध्ये इतर व्यक्तींनी सुद्धा मांसाहार करायचा नाही. घरामध्ये सात दिवस कुठल्याही प्रकारचं अंडी असतील, मांसाहार काही सुद्धा आणायचं नाही आहे. घरामध्ये घर एकदम अतिशय स्वच्छ ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन झालं पाहिजे, लागालाग विटाळ न होता कामा नये, ते सुद्धा सगळं बघून घ्यायचे आहेत नियम. आणि त्यानंतरच पूजेच्या मांडणीला सुरुवात करायची आहे, सप्ताहाला वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि या सात दिवसामध्ये तुम्हाला परान्न घेता येणार नाही, मी कालच्या वेळेमध्ये सांगितलं होतं. आणि जर काही काही कमेंट्स पण येतील की ताई आम्ही बाहेर असतो, मेस मेसमध्ये आम्ही जेवण करतो किंवा कंपनीमध्ये जेवण असतं ते खातो, तर आवर्जून सांगेल की तुम्हाला ज्यांना कोणाला म्हणजे जे कोणी रू रूम्स करून राहतात, बॅचलर आहेत किंवा ज्यांचं इथे कोणी नाही आहे, तर पण त्यांना पारायण करायची इच्छा आहे, तर मी खरंच सांगेल की तुम्ही पारायणाला बसा. पण खरं सांगते की परान्न जमत नाही. या हॉटेलमधलं बाहेर सात दिवस बाहेरचं खाणं टाळायलाच हवं, परान्न टाळायलाच हवं. फक्त आपल्या आईच्या, आपल्या वडील, आपल्या आई, बहीण, सासूबाई असतील, बायको असेल, बहीण पण ती जी तिचं लग्न नाही झालं आहे ती खुद तुमच्या घरामध्ये राहते, तिच्या हातात तुम्ही खाऊ शकता. शेजारी, नातेवाईक, लग्न कार्य, समारंभ, हॉटेलचं सात दिवस पूर्णपणे वर्ज्य करावं लागेल. सात दिवस कुठल्याही प्रकारचं अन्न तुम्हाला खायचं नाही आहे. परान्न का खायचं नसतं, कारण की आपण एक मोठी सेवेला सुरुवात केलेली आहे, त्या सेवेचं जे पुण्य आहे ते आपल्याला मिळण्यापेक्षा आपण जर परान्न खाल्लं चुकून तर त्याचं सगळं पुण्य त्या समोरच्या व्यक्तीला मिळून जातं ज्याचं आपण परान्न खाल्लेलं आहे, आणि त्याचं सगळे जे काही अन्नातले दोष आहेत त्या परान्नातले ते सगळे आपल्याला लागतात. त्याच्यामुळे त्या सेवेचा काही सुद्धा फायदा होत नाही, फळ मिळत नाही. म्हणून परान्न आपल्याला वर्ज्य करायलाच हवं. आणि जे कोणी मेसचे वगैरे डबे खात आहेत त्यांना मी सांगेल की एक माळ गायत्री मंत्र करा वाटलंच तर, आणि जर खरंच प्रखर इच्छा आहे तुमची तर एक माळ गायत्री मंत्र करा आणि मगच ती तुम्हाला अन्न सेवन करता येईल तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला ते दोष लागणार नाहीत, असं सुद्धा करता येईल. पण जे जमलंच तर तुम्ही सांगेल की मी तुम्हाला सात दिवस स्वतःच्या हातचं घर रूममध्ये कसं करून खाता येईल हे याच्याकडे तुम्ही याचा प्रयत्न करा बस. तर आता तुम्हाला सांगायचं आहे की सात दिवस अजून एक नियम आहे, सात दिवस आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायणाची वाचनाला बसतो त्यावेळेस आपल्याला वाचा वाचन करताना आपल्याला ज्यावेळेस वाचनाला बसतो त्या वाचनाला आपल्याला काळं वस्त्र घालायचं नाही आहे. काळं वस्त्र घालून, नाईट ड्रेस घालून, टी शर्ट पॅन्ट घालून कुठल्याही प्रकारचं आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं वाचन करायचं नाही आहे. पंजाबी ड्रेस घाला, डोक्यावरती ओढणी घ्या आणि वाचताना कधी पण डोक्यावरती आपल्याला ओढणी किंवा पदर हा असायलाच हवा. त्याच्याशिवाय आणि हातामध्ये बांगड्या ह्या असायलाच हवा. मी महिलांसाठी आवर्जून सांगते आहे की हातामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या असतील, कुठल्याही प्रकारच्या कलरच्या बांगड्या तुम्ही घालू शकता, पण बांगड्या हातामध्ये काचेच्या असायलाच हव्या. कपाळाला आपल्याला टिकली किंवा कुंकू हे असायलाच हवं आणि आपल्या पायामध्ये पैंजण असायला, म्हणजे सगळे जे काही अलंकार आहेत आपले सौभाग्य अलंकार ते घालूनच आपल्याला वाचनाला बसायचं आहे. नाहीतर आपल्या हातामध्ये बांगड्याच नाही आहेत, कपाळाला टिकलीच नाही आहे, आपण म्हणजे नाईट ड्रेसवरती किंवा shirt pant, T shirt pant, jeans पॅन्टवरतीच बसलो आहे वाचायला किंवा गडबडीमध्ये गाऊनवरच बसलो आहे सकाळी उठून वाचायला, असं जमणार नाही. म्हणून सांगते की आवर्जून तुम्हाला ज्यावेळेस वाचन करायचं आहे त्यावेळेस तुम्ही पंजाबी कामं उरकून घ्या तुमची जे काही असतील तुमचे ड्रेस घालून, पण वाचनाला बसताना व्यवस्थितरित्या शुचिर्भूत होऊनच आपल्याला मन शांत करून एकाग्र करून वाचनाला सुरुवात करायची आहे. हातामध्ये हिरव्या बांगड्या, कपाळाला टिकली, गळ्यामध्ये मंगळसूत्र हे असायलाच हवं, कारण की आजकाल भरपूर स्त्रियांच्या गळ्यामध्ये म्हणजे म्हणतात ना की बा अक्षरशः हे दिसत नाही मंगळसूत्र, अशी सुद्धा कंडिशन आहे की फक्त ते काय ते एक चेन किंवा लॉकेट घालतात बस, आणि पायामध्ये जोडवी असं तर असतात किंवा ते पण नसतात. तर आवर्जून सांगेल की आपले सौभाग्य अलंकार आहे, त्याला काहीतरी शास्त्र आहे या सगळ्या गोष्टींना, म्हणून सांगेल की कपाळाला कुंकू, टिकली, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी, पैंजण हे असायलाच हवे, हातामध्ये काचेच्या बांगड्या असायलाच हव्या. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, जी स्त्री सगळे सौभाग्य अलंकार घालून घालून असते नेहमीच, तिच्यावर कधीच कुठलेही वाईट प्रसंग हा ओढवत नाही. हे शंभर टक्के शाश्वत खरं आहे. म्हणून सांगते की अनुभव घ्या, बारा महिने नाही, प्रत्येक म्हणजे वर्षानुवर्ष माझ्या हातामध्ये काचेच्या बांगड्या ह्या असतातच असतातच, भले फुटली तरी पण दुसरी घालेल, पण काचेच्या बांगड्या असतातच. आणि कुठलीही सेवा करताना छोटी मोठी ही सौभाग्य अलंकार आणि डोक्यावर पदर घेऊनच स्त्रियांनी या सेवा करायला हव्या, त्याचंच फळ आपल्याला मिळत असतं. नाहीतर तुम्ही म्हणताल की मी माझी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झालीच नाही, मी पारायण केलं, सगळे नियम पण पाळले, जे खाण्यापिण्याचे होते सगळे, झोपण्याचे सगळे पाळले, पण माझी इच्छाच पूर्ण झाली नाही. पण त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्याच्यावरती सुद्धा अनुभव खूप लोकांना आलेले आहे. त्याच्यामुळे सांगते की काचेच्या बांगड्या ह्या असायलाच हव्या, सौभाग्य अलंकार घालूनच डोक्यावर पदर किंवा ओढणी घेऊनच आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. काळे वस्त्र घालून, कुठल्याही प्रकारचं काळे वस्त्र घालून आपल्याला वाचनाला सुरुवात करायची नाही आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण वाचत असताना आपल्याला केस बांधूनच वाचा, केस मोकळे ठेवून वाचायचे नाही आहेत. आता खूप जणांना सवय असते की केस धुतले आहेत, केस मोकळे सोडून तर हेच वाचायला बसतील, तसं पण करू नका. केसाला व्यवस्थित बांधून करून तुम्ही वाचनाला सुरुवात करायची आहे. आता तिसरी गोष्ट जी आहे ती आपल्याला पूजेची मांडणी केव्हा करायची आहे, तर तीस एप्रिलला आपल्याला सप्ताहाला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला जर मी तुम्हाला सांगितलं की कालच्या व्हिडिओमध्ये की ब्रह्ममुहूर्तावर ज्यावेळेस आपण वाचतो, पहाटे तीन ते सकाळी सहाच्या दरम्यान आपण ज्यावेळेस वाचन करतो ब्रह्ममुहूर्तावर पहाटे, त्यावेळेस जी एकाग्रता असते, जी वातावरणामध्ये शुद्धता असते, पवित्रता असते, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आणि आपले गुरु, आपले द दत्त गुरु महाराज यांचंच फक्त आपल्या सम म्हणजे दोघांचंच आपला म्हणजे एक ना जवळीक असते. ह्या टायमिंगमध्ये आपण जे काही वाचतो आहे ते सगळं आपले प म्हणजे गुरु महाराज हे ऐकत असतात आणि आपल्या जवळ असतात. म्हटलं जिथे गुरुचरित्राचं पारायण होतं, ज्या घरामध्ये, ज्या जागेवरती, तिथे दत्त गुरु महाराज हे सूक्ष्म स्वरूपामध्ये ते वाचन ऐकण्यासाठी येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या नियमांचं पालन करूनच आपल्याला ह्या वाचनाला सुरुवात करायची आहे.
याच्यामुळे तुम्हाला मांडणी करायची असेल, ब्रह्ममुहूर्तात तुम्ही वाचन करणार असाल घरच्या घरी सकाळी पहाटे तीन वाजता किंवा चार वाजता उठून, तर आदल्या दिवशी म्हणजेच तुम्ही तीस एप्रिलला सप्ताह सुरू होईल, तुम्ही एकोणतीस एप्रिललाच तुम्ही रात्री मांडणी करून ठेवा, चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला चेहरा पूर्वेकडे होईल आणि आपला चेहरा उत्तरेकडे होईल, <clears throat> अशा दिशेलाच आपण पूजेची मांडणी करायची ही आहे. पोथीमध्ये सगळे नियम दिलेले आहेत, तुम्ही पोथी जर आणली तर त्यात सगळे नियम दिलेले आहेत की म्हणजे काही तुम्हाला इकडे तिकडे विचारायची गरज पडणार नाही, सगळे त्यात नियम दिलेले आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मांडणी आदल्या दिवशी रात्री पण करू शकता, सकाळी उठून तुम्हाला घाई होणार असेल तर. आता नंतरची गोष्ट जी आहे ती आता आपल्याला काय करायचं आहे, काय लागणार आहे साहित्य ते तुम्हाला सांगते मी आधी तुम्हाला. हे बघा, जास्त काही नाही आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती आपल्याला एक लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र तुम्ही अंथरू शकता, स्वच्छ धुतलेलं असावं. त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, माझ्याकडे मूर्ती पण आहे पण तिथे देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली आहे. तर मी कधी पण गुरुचरित्र वाचनाला बसते त्यावेळेस मी स्वामींचे फोटो हा जो आहे माझ्याकडे त्याचाच मी इथे ठेवूनच मी पूजा करत असते आणि पारायणाला सुरुवात करत असते. इथे दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामींचा दत्त महाराजांचा फोटो असेल, त्याचबरोबर दत्त महाराजांची मूर्ती असेल ती पण चालेल. ते तुम्ही ते त्याची स्थापना करायची आहे आधी, कारण की आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण स्वामींची सेवा करतो आहे, कुठली पण सेवा करतो आहे, तर आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान हे असायलाच हवं. स्वामींच्या अधिष्ठानात सेवा, कुठलीही सेवा ही फलदायी ठरत नाही. त्याच्यामुळे आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, त्याच्यामुळे आपल्या म्हणजे स्वामींचं घरामध्ये अधिष्ठान असणं म्हणजे काय, स्वामींचं आपल्यावरती लक्ष असणं, आपल्या संसारावरती, आपल्या सगळ्या गोष्टींवरती. त्याच्यामुळे स्वामींचं अधिष्ठान हे असायलाच हवं. नसेल तुमच्या घरामध्ये फोटो वगैरे आणला तर आवर्जून आणून घ्या, अजून भरपूर दिवस आहेत. मूर्ती मूर्ती फोटो काही असेल ते आणून घ्या. तर त्यांचं तुम्हाला ते स्थापना करायची आहे. नंतर साईडला आपल्याला कलश मांडणी करायची आहे. कलश मांडणी सगळ्यांना माहिती आहे कशी करायची असते. इथे मी ता ताटा प्लेटमध्ये तांदूळ घेतले आहे, त्याच्यावरती कलश ठेवला आहे, पाण्याचा कलश आहे, पाण्याने भरलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती मी नारळ ठेवलेला आहे आणि एक फूल अर्पण केलेलं आहे. असा हा कलश आपल्याला सात दिवस इथेच ठेवायचा आहे. नंतर त्यानंतर इथे तुम्ही डाव्या हाताला, आपल्या डाव्या हाताला घंटा ठेवायची आहे आणि आपल्या उजव्या हाताला शंख असेल तर शंख पण तुम्ही ठेवू शकता, नसेल तर काही हरकत नाही. स्वामींचं अधिष्ठान आहे, कलश आहे, दिवा लावायचा आहे, अखंड दीप सात दिवस आपल्याला तेवत ठेवायचा आहे, तेलाचा दिवा लावायचा आहे. सात दिवस तो कसा राहील, दिवस रात्र चालू राहील याचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अक्षरशः डोळ्यामध्ये तेल घालून त्याची काळजी घ्यायची आहे आणि मोठी वात करून घ्या आणि तेल पण भरपूर टाका. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे नैवेद्य म्हणून खडी साखर साखर सुद्धा ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण सकाळी वाचनाला बसतो त्यावेळेस आपला काही नैवेद्य तयार नसतो, त्याच्यामुळे तुम्ही खडी साखर साखर किंवा एखादं फळ असलं फळ सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने मांडणी करायची आहे. आणि हो, तुम्ही इथे बघू शकत असाल तर इथे आपल्याला चौरंगापुढे इथे मी गुरुचरित्र पा बघा एक पाठ ठेवला आहे आणि पाठावरती गुरुचरित्र ग्रंथाची पोथी ठेवलेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी इथे.
आणि हो, गुरुचरित्र ग्रंथाची पोथी ठेवताना कधी पण आपल्याला आधी पाटावरती वस्त्र ठेवायचं आहे. एखादा नवीन ब्लाऊज पीस असेल तर ते पण चालेल, ब्लाऊज पीस तुम्ही ठेवू शकता. आणि असं तुम्हाला हा ग्रंथ इथे ठेवायचा आहे. आता हा ग्रंथ आणि ते धुतलेलं स्वच्छ वस्त्र असावं असा हा ग्रंथ आहे. याच्यावर तुम्हाला रोज वाचनाच्या अगोदर तुम्हाला हळद कुंकू इथे पोथीला वाहायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि जे काही अध्याय ते जे अध्याय वाचून झाले की अध्याय वाचून झाल्यावरती तुम्हाला परत ही पोथी ही पूर्णपणे झाकून ठेवायची आहे. पोथी कधी पण आपल्याला उघडी ठेवायची नाही वाचून झाल्यावरती. त्याच्यामुळे हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे, हे तुम्हाला कळालं असेलच. त्याचबरोबर तुम्हाला मी कालच्या वेळेमध्ये सांगितलं होतं की आपल्याला ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार असो त्यावेळेस आवर्जून आवर्जून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम ही पोथी सुद्धा आपल्याला घेऊन यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की साधी सोप्या पद्धतीने अशी ही मांडणी आहे. जास्त काही मी त्याच्यामध्ये असं तुम्हाला अवघड वाटेल किंवा साहित्य नाही भेटणार असं काही सांगितलेलं नाही आहे. आता तुम्हाला ही मांडणी झाली आपली. अजून एक गोष्ट, रो आता आपण रोज वाचनाला आपण रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर वाचन करणार आहोत, त्यावेळेस खडी साखर साखर ठेवा, एखादं फळ ठेवा, ते पण चालेल. पण नैवेद्य काय दाखवायचं आहे सात दिवस सकाळ संध्याकाळ काय नैवेद्य दाखवायचं आहे ते सांगते. आता तुम्हाला तर माहिती आहे की आपण जी व्यक्ती ही पारायण करत असते त्या व्यक्तीला एक धान्याचं व्रत करावं लागतं. म्हणजे एकच धान्य, गहू, ज्वारी, तांदूळ, डाळ ह्याच्यापैकी एक ठरवायचं आहे आणि ते सात दिवस सकाळ संध्याकाळ खायचं असतं. तर आपल्याला जे काही आपण जो गुरुचरित्र ग्रंथ वाचतो आहे त्या व्यक्तीने तो ती व्यक्ती जे काही अन्न खाणार आहे, जे काही ग्रहण करणार आहे तेच अन्न, तेच जे काही स्वयंपाक असेल केलेला तोच आपल्याला इथे नैवेद्य म्हणून साडेदहाच्या आरतीला तुम्हाला दाखवायचा आहे. संध्याकाळच्या साडेसहाच्या टायमिंगला किंवा तुमचा ज्यावेळेस होईल स्वयंपाक त्यावेळेस तुम्हाला दाखवायचा आहे. आणि दोन टाईम घरामध्ये आपल्याला पोथीची आरती, स्वामींची आरती झालीच पाहिजे, दत्तप्रभूंची आरती ही झालीच पाहिजे, तरच ती सेवा संपन्न आणि सुफळ ठरते. आणि रात्री झोपताना आवर्जून सात दिवस, पहिल्या दिवसापासून ते सात दिवस, सातव्या दिवसापर्यंत आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पण पठण करायचं असतं रात्री झोपताना. त्याला सुद्धा काय महत्त्व आहे त्याच्यावर मी स्पेशल एक व्हिडिओ तुम्हाला करेलच त्याच्यावरती. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी व्यक्ती वाचनाला बसणार आहे ती व्यक्ती जे काही अन्न खाणार आहे एक धान्याचं, तेच अन्न तुम्हाला इथे दाखवायचं आहे. फक्त सकाळी केलेलं संध्याकाळी दाखवू नका. सकाळी केलेलं अन्न तुम्ही दाखवताल नैवेद्य, समजा तेच तुम्ही संध्याकाळी खाणार असाल तर संध्याकाळी एखादं फळ ठेवा, खडीसाखर ठेवा, साखर ठेवा, पण दोन टाईम आरती झालीच पाहिजे आपल्याला. आणि अजून एक गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही वाचनाला सुरुवात करणार असाल त्यावेळेस आवर्जून तुम्हाला स्वामीस्तवन जे आहे, स्वामीस्तवन आधी वाचायचं असतं. नंतर तुम्हाला जे आपलं अथर्व शीर्षमचं पठण करायचं असतं. एक वेळेस एक माळ स्वामींची करायची असते, एक माळ गायत्री मंत्र करायची असते आणि त्यानंतर तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची असते. ज्या पहिल्या दिवसाचे जे अध्याय आहेत, दुसऱ्या दिवसाचे जे अध्याय आहेत, ते सगळे अध्याय वाचायचे असतात.
तुम्हाला खरंच सांगते, तुम्हाला वाटत असेल की मी खूप नियम सांगते आहे, असे एवढे नियम आहेत, पण खरंच सांगते तुम्ही एकदा सुरुवात करा. बघा, सुरुवात करण्याला सात दिवस कसे गेले ना या पारायणाचे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे सांगते की आवर्जून या पारायणाला सुरुवात करा. मनामध्ये विचार आल्यानंतर मागे पुढे पाहू नका, फक्त सुरुवात करा. तर अशा प्रकारे तुम्हाला नियम कळाला असेलच की का कसे आहेत. आणि साधी सोपी पूजाची मांडणी आहे. आणि रोजच्या रोज आपल्याला वाचनाला बसायच्या अगोदर फोटो असेल, मूर्ती असेल तर स्वच्छ आपल्याला त्यांना आंघोळ घालायची, मूर्ती असेल तर फोटो असेल तर पुसून घ्यायचं आहे. फुलं रोजच्या रोज बदलून घ्यायची आहेत आणि आपल्याला शिळी फुलं ठेवायची नाही आहेत. स-, सगळी ताजी फुलं रोजच्या रोज व्हायची आहेत पोथीला ह्याला. आणि पोथीला म्हणजे पोथीला आपल्याला हलवायचं नाही. जिथे पूजेची मांडणी झाली तिथे सात दिवस झाली, तिथून ती पोथी हलवायची नाही, काही झालं तरी हलवायची नाही आहे. तर अशा प्रकारे हे साधे सोपे नियम आहेत. म्हणजे पूजा मांडणी तुम्हाला आजच्या वेळेमध्ये दाखवली आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी करा. अजून तुम्हाला काही ह्याच्यामध्ये ॲड करायचं असेल पूजेच्या मांडणीमध्ये पण तुम्ही करू शकता. पण मी एकच सांगेल की फक्त स्वामी महाराजांना भक्तिप्रिय आहे, सेवाप्रिय आहे, ती मनोभावे श्रद्धेने करा, आवर्जून करा. गुरुचरित्र वाचताना कधी पण मोठ्या, जास्त मोठ्या आवाजात पण वाचायचं नाही आहे, एकदम हळू मनातल्या मनात पण वाचायचं नाही आहे. एकदम म्हणजे आपल्याला ऐकू येईल, आपल्या कानावर पडतील अशा शब्दामध्ये, आवाजामध्ये आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करायचं आहे. कारण की कसं असतं ना, गुरुचरित्र वाचन करताना त्याच्या प्रत्येक शब्दाचा आपल्या वास्तूवरती परिणाम होत असतो. म्हणजे शुभ लहरी ज्या आहेत, चांगल्या लहरी त्या म्हणजे तयार होत असतात आणि घरामधली नकारात्मकता जी आहे ती सगळी निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. अजून एक आवर्जून सांगेल गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करताल, मी खरं सांगते हा आवर्जून तुम्ही नियम लक्षात ठेवा. हा तुम्ही चालू केल्यानंतर सुरुवातीचे तीन दिवस म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा दिवस, तीन दिवस दत्तगुरु महाराज, स्वामी महाराज नक्कीच तुमची परीक्षा बघणार. तुम्हाला काहीतरी त्रास होणार, तुम्ही आजारी पडताल, काहीतरी तुम्हाला म्हणजे चिडचिड होईल, काहीतरी त्रास होईल, काहीतरी होईल. जो वाचनाला बसतो तो घरामध्ये विनाकारण भांडण होतील, किरकिरी होतील, त्रास होईल, काहीतरी तीन दिवस होणारच बघा सुरुवातीचे. पण तुम्ही डगमगायचं नाही आहे. तुमचा तुम्ही तुम्ही जो संकल्प आहे तो संकल्प सोडायचा नाही आहे. तुम्ही तुमच्या संकटाला सामोरे जाऊन ही समजा की दत्तप्रभू आपली ही परीक्षा घेत आहेत की खरंच हा सेवेकरी पात्र आहे का या गुरुचरित्र वाचनाला, की हा डगमगतो, की हा नेहमी शेवटपर्यंत हा टिकून राहतो, हे बघतात दत्तगुरु महाराज. त्याच्यामुळे ती आपली परीक्षा आहे. आपल्यामध्ये जे काही काम, क्रोध, जे काही षडरिपू आहेत त्यांचा नाश होण्याची ही वेळ असते. त्याच्यामुळे जे काही आपल्यामध्ये षडरिपू आहे ते सगळे जागे होतात. आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही म्हणतात ना ते जे काही सुप्त शक्ती आहेत, गुप्त शक्ती आहे, त्या सगळ्या जागृत होत असतात या वाचनाने. कारण की याचा सगळा ऊर्जा म्हणजे सकारात्मक ऊर्जा, त्या सगळा प्रवाह घरामध्ये आपला सुरू असतो आणि त्याचा सगळा त्रास त्या नकारात्मक ऊर्जेला होत असतो. आपल्या आपल्या शरीरामध्ये, आपल्यामध्ये जे काही षडरिपू आहेत त्यांना त्रास होत असतो. त्याच्यामुळे ते काही ना काहीतरी कारण कारण काढून चिडचिड, भांडण, किरकिर, आजारपण, काहीतरी त्रास आपल्याला होतो आणि जेणेकरून आपण की हे पारायण सोडून द्यावं, म्हणजे मधून उठावं, असे काहीतरी गोष्टी घडत असतात. पण त्याला आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहे, त्याला तोंड देऊन आपल्याला पारायण पूर्ण करायचं आहे. म्हणून सांगते की सुरु सुरुवात करायच्या आधी संकल्प करा आणि दत्तप्रभूंना विनंती करा की माझं हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून पार करून घ्या सात दिवस, कुठलेही विघ्न न येता. तर म्हणून सांगते की डगमगू नका आणि काही त्रास झाला तरी तुम्ही हार मानू नका, फक्त पारायण पूर्ण करा.
तर अशा प्रकारे आजचा पण व्हिडिओ, मला माहिती आहे की तीन दिवसापासून व्हिडिओ खूप मोठे होत आहेत, पण आजचा पण व्हिडिओ मोठा हा झाला आहे, पण कारण की माहितीच एवढी आहे की तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचे आहे, म्हणून आजचा पण व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, त्यासाठी क्षमस्व असावं. झालेली सेवा गुरूंच्या चरणी, दत्तप्रभूंच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच समाप्त करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.